नमस्कार. रसायनशास्त्राच्या जगात कसं असतं ना, काही जण नायक असतात तर काही जण खलनायक. पण आज आपण एका अशा ग्रुपबद्दल बोलणार आहोत जो खरं तर दोन्ही भूमिका निभावतो आणि तो ग्रुप आहे ऍरोमॅटिक अमाइन्स. चला तर मग त्यांच्या या दुहेरी भूमिकेमागचं रहस्य आज उलगडूया. कधी विचार केलाय का की एखादी गोष्ट एकाच वेळी वरदान आणि शाप दोन्ही कशी असू शकते? रसायनशास्त्रात ना अमायनोगट अगदी तसाच आहे. तो अभिक्रिया घडवून आणायला मदत तर करतोच, पण कधीकधी इतका मोठा गोंधळ घालतो की विचारू नका. आज आपण याच गटाच्या दुहेरी स्वभावाला जरा जवळून बघूया. आणि या आपल्या कहाणीचा हिरो आहे ॲनिलिन. बेन्झीन रिंगला जोडलेला त्याचा जो अमायनो गट आहे, म्हणजे NH2, तो एखाद्या ओव्हरअचीव्हर सारखा वागतो. तो बेन्झीन रिंगवर इतका जबरदस्त प्रभाव टाकतो की अक्षरशः संपूर्ण मॉलिक्यूलचा स्वभावच बदलून जातो. पण प्रश्न हा आहे की हा अमायनो गट इतका पॉवरफुल का आहे? अशी कोणती सुपर पॉवर आहे याच्याकडे? चला तर मग यामागचं सायन्स काय आहे हे एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. तर याच्याकडे आहे दोन मेन सुपरपॉवर्स. पहिली रिंग ॲक्टिव्हेशन, म्हणजे हे मॉलिक्यूलला इतकं जास्त रिॲक्टिव्ह बनवतं जसं काही आपण साध्या गाडीला एकदम पॉवरफुल इंजिन लावलंय. आणि दुसरी सुपरपॉवर आहे ऑर्थो आणि पॅराडायरेक्टिंग. हे तर अगदी आपल्या गाडीतल्या GPS सारखं काम करतं. नवीन येणाऱ्या ग्रुपला कुठे जोडायचं हे अगदी अचूकपणे सांगतं. बरं, पण हे ॲक्टिव्हेशन नक्की होतं तरी कसं? तर होतं काय की नायट्रोजनवरनं एक इलेक्ट्रॉनची एक्स्ट्रा जोडी असते, ज्याला आपण लोन पेअर म्हणतो. ही जोडी बेन्झीन रिंगमध्ये फिरायला लागते आणि मग काय, रिंगमध्ये होते इलेक्ट्रॉनची प्रचंड गर्दी, ज्यामुळे ती येणाऱ्या नवीन गटांना स्वतःकडे ओढायला लागते. पण म्हणतात ना, अति तिथे माती. कधीकधी हीच सुपरपॉवर डोकेदुखी ठरते आणि त्यामुळे आपल्याला अपेक्षित नसलेले रिझल्ट्स मिळतात. चला बघूया, जेव्हा हा ओव्हर अचीवर हाताबाहेर जातो तेव्हा काय गडबड होते.
आपण एक साधं उदाहरण घेऊया ब्रोमिनेशनचं. ॲनिलिन घ्यायचं, त्यात ब्रोमिन वॉटर टाकायचं आणि तेही रूम टेम्परेचरला. सगळं किती सोपं आणि सरळ वाटतंय, बरोबर ना? पण थांबा, खरी गंमत तर आता पुढे आहे.
इथे होतं काय की ही अभिक्रिया पूर्णपणे अनियंत्रित होते. तो अमायनो गट इतका जास्त ॲक्टिव्ह असतो की तो ब्रोमिनला जिथे जागा मिळेल तिथे, म्हणजे सगळ्या उपलब्ध ऑर्थो आणि पॅरा पोझिशनवर जोडून टाकतो. आपल्याला एक प्रॉडक्ट हवा असतो, पण इथे मिळतो 2,4,6 ट्रायब्रोमो ॲनिलिनचा पांढरा लगदा, तो पण डोळ्याचं पातं लावायच्या आत. म्हणजे मदत कमी आणि गोंधळच जास्त.
बरं, ब्रोमिनेशनचं तर बघितलं. आता नायट्रेशनमध्ये काय होतं ते पाहूया. पॅरा प्रॉडक्ट मिळतो 51%. ठीक आहे, हे अपेक्षितच होतं. पण आश्चर्याचा धक्का बसतो जेव्हा आपल्याला दिसतं की मेटा प्रॉडक्ट तब्बल 47% मिळालाय. हे कसं शक्य आहे? हे तर नियमांच्या अगदी उलट आहे.
आणि हाच तर खरा प्रश्न आहे. आपण आत्ताच बघितलं की अमायनो गट हा ऑर्थो आणि पॅराडायरेक्टिंग आहे. मग इतका जास्त मेटा प्रॉडक्ट आला कुठून? या अनपेक्षित रिझल्टमागे नक्कीच काहीतरी वेगळं कारण दडलेलं आहे.
आणि या कहाणीतलं विलन आहे ॲनिलिनियम आयन. होतं काय की नायट्रेशनसाठी आपण जे स्ट्रॉंग ॲसिड वापरतो, त्याच्यामुळे आपला हिरो म्हणजे NH2 गट बदलून जातो आणि त्याचं रूपांतर होतं NN+H3 या गटात. आणि गंमत म्हणजे हा नवीन गट बरोबर उलटा काम करतो, तो मेटाडायरेक्टिंग आहे आणि म्हणूनच आपल्याला मिळतो तो 47% मेटा प्रॉडक्ट. मग आता या ओव्हरअचिव्हरला कंट्रोलमध्ये कसं आणायचं? याच्यावर काही उपाय आहे का? हो, नक्कीच आहे. केमिस्ट लोकांनी यावर एक जबरदस्त आयडिया शोधून काढली आहे. आणि तो उपाय आहे एक मास्क घालणं. जसा एखादा मास्क चेहरा लपवतो, तसंच एसिटायलेशन नावाची एक प्रोसेस वापरून या अमायनो गटावर एक केमिकल मास्क चढवला जातो. आणि हा मास्क काय करतो, तर तो या गटाची जी अतिरिक्त शक्ती आहे ना, तिला थोडं कमी करतो, नियंत्रणात आणतो.
ही एक एकदम सिंपल 3 स्टेप स्ट्रॅटेजी आहे. स्टेप 1, मास्क लावा, म्हणजे ॲसिटिलेशन करा. स्टेप 2, जी रिॲक्शन करायची आहे ती आरामात करा. आणि स्टेप 3, आपलं काम झालं की मास्क काढून टाका, म्हणजे हायड्रोलिसिस करा. झालं.
आणि याचा रिझल्ट काय? तर या कंट्रोल केलेल्या स्ट्रॅटेजीमुळे तो मेटा प्रॉडक्टचा सगळा गोंधळ टळतो आणि आपल्याला हवा असलेला पॅरानायट्रो ॲनिलिन मुख्य प्रॉडक्ट म्हणून मिळतो. म्हणजे बघा, योग्य कंट्रोल असेल तर आपल्याला पाहिजे तो निकाल मिळू शकतो. पण थांबा, कहाणी अजून संपलेली नाही. या गोष्टीत अजून दोन ट्विस्ट आहेत, जे आपल्याला ॲनिलिनची काही वेगळीच रूपं दाखवतील, काही मर्यादा पण दाखवतील.
आता बघूया सल्फोनेशन. ही रिॲक्शन जरा वेगळी आहे. इथे ॲनिलिनला आपल्याला कॉन्सन्ट्रेटेड सल्फ्युरिक ॲसिडसोबत खूप हाय टेम्परेचरला, म्हणजे जवळपास 453 ते 473 केल्विनवर गरम करावं लागतं आणि मग आपल्याला एक स्पेशल प्रॉडक्ट मिळतो, सल्फानिलिक ॲसिड.
आता या सल्फानिलिक ॲसिडमध्ये असं काय खास आहे? तर ते अस्तित्वात असतं झ्विटर आयन म्हणून. म्हणजे काय? तर एकाच मॉलिक्यूलमध्ये पॉझिटिव्ह चार्ज पण आहे आणि निगेटिव्ह चार्ज पण. विचार करा, जसं काही एकाच घरात ॲसिड आणि बेस दोन्ही शांतपणे एकत्र राहत आहेत. केमिस्ट्रीमधलं ही एक सुंदर बॅलन्स आहे, नाही का?
आणि आता शेवटचा ट्विस्ट, जो म्हणजे ॲनिलिनची एक मोठी मर्यादा आहे. आपला हा ओव्हर अचीवर फ्रीडल क्राफ्ट्स नावाची एक खूप कॉमन ॲरोमॅटिक रिॲक्शन अजिबातच देत नाही. ती सबशेल फेल होते.
आणि ह्यामागचं कारण तर खूपच इंटरेस्टिंग आहे. होतं काय की आपला अमायनो गट आहे एक लुईस बेस आणि फ्रीडल क्राफ्ट रिॲक्शनमधला कॅटलिस्ट ॲल्युमिनियम क्लोराईड आहे एक लुईस ॲसिड. आता ॲसिड आणि बेस एकत्र आले की काय होणार? ते मूळ रिॲक्शन करण्याऐवजी एकमेकांशीच अभिक्रिया करून बसतात, एक सॉल्ट बनवतात आणि त्यामुळे बेन्झीन रिंग पूर्णपणे डिॲक्टिव्हेट होऊन जाते आणि रिॲक्शन तिथेच थांबते.
तर यावरून एक गोष्ट तर नक्कीच कळते की केमिस्ट्रीमध्ये कंट्रोल किती महत्वाचा आहे. जरा विचार करा, जर एक साधा केमिकल मास्क अख्ख्या रिॲक्शनचा निकाल बदलू शकतो, तर मग आपलं हे जग बनवण्यासाठी, नवीन औषधं किंवा मटेरियल तयार करण्यासाठी केमिस्ट लोक पडद्याआड अजून कितीतरी अशाच हुशार युक्त्या वापरत असतील, नाही का?